तर सर, आपला नाव आणि पत्ता सांगा.
विठ्ठल कोंडबारोते सर, कंपोस्ट बांधण्याचा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
अच्छा, तर हे पूर्ण क्षेत्र जे आहे ते किती एकरमध्ये आहे?
हे 0.75 एकरमध्ये आलं.
0.75 एकरमध्ये आहे. आणि या भागामध्ये हे जे सर्व शेतकरी मित्र बघताय, तर हे तुमचा आगळा वेगळा केलेला प्रयोग पाहण्यासाठी आलेले आहेत, बरोबर? आणि या भागामध्ये पहिल्यांदाच हा आलूचा प्लॉट तुम्ही केलेला आहे, बरोबर? तर यासाठी तुम्ही काय काय वापरले आपलं?
त्यासाठी आपलं कृषी अमृत, RNPH बेसल डोसमध्ये, सॉईल चार्जरमध्ये, ड्रिंचिंगमध्ये सॉईल चार्जर आणि एनर्जी.
एनर्जी.
तर एकंदरीत कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय? म्हणजे याच्यासाठी तुम्ही काय मेहनत केली?
याच्यासाठी मेहनत म्हणजे साहेब, आम्ही आपलं जे आलूच्या याच्यातलं जे म्हणजे टरबुजातलं जे उरलेलं मटेरियल आहे तेच आम्ही याला वापरलं.
अच्छा, फक्त उरलेलं मटेरियल दिलेलं आहे.
उरलेलं मटेरियल याला वापरलं आम्ही.
बर.
आणि याच्यात की रासायनिक याच्यात काहीच हे नाही केलं वापर, म्हणजे रासायनिकचा केलाच नाही आम्ही याच्यात वापर.
बर.
आमचं ते खास याचा टरबुजाच्या आणि वांग्याच्या याच्यासाठी होता.
अच्छा.
त्याचं जे काही उरते मटेरियल ते फक्त आम्ही याला फवारण्याचे बी एक दोन शेड्यूल हे झाले, ते बी त्याचं उरलेलंच आम्ही याला वापरलं.
हा. हा. अच्छा.
असं विशेष याची काही काळजी नाही केली.
बर. मग परत तुम्हाला आता जे आपण जे पानाची साईज आणि चमक पाहतोय, याच्यावरून तुम्हाला काय वाटतंय?
तर म्हणजे आता रासायनिक एक दोन प्लॉट पाहिले आम्ही इकडचे, त्याच्यावर करपा आलेले आहेत.
अच्छा.
रोगराईच्या प्रमाणे बसलेत प्लॉट त्याचे काही काही.
बर. बर.
पण आता इथं तसं काही वाटत नाही, म्हणजे असं कलर आहे याच्यात, पांढऱ्या माशीचं बी प्रमाण कमी आहे.
बर. करून घेतलेलं आहे. सर, तुम्हाला काय वाटतं या प्लॉट बद्दल, किंवा हे तयार केलेलं आहे आता 40-60 दिवसामध्ये जो जमलेला प्लॉट आहे?
नाही, आता लोक तर समाधान वाटायला लागलं. फक्त इथून पुढंच काय होईल काय नाही, म्हणजे पूर्ण पीक निघेपर्यंत शेवट तर धुगधुगी आहेत.
बरोबर. अच्छा.
पण आता आज 38-40 दिवस झाले, आज लोक तर आम्ही समाधान आहे.
हा. अच्छा, 40 दिवसामध्ये तर असा.
फक्त राहिले तर आता 40 दिवस बाकी, तोपर्यंत थोडे आता काही होऊ नाही आलं, हीच एक धुगधुगी चालू आहे.
हा. बरोबर. अच्छा, चालेल चालेल, काय हरकत नाही सर. तुम्ही आता सगळे म्हणजे हा प्लॉट आणि भेटीसाठी आलेले आहेत, तुम्हाला वेगळं काय वाटतं याच्यामध्ये, की हा खरंच बुवा 40 दिवसामध्ये असा असेल प्लॉट, याच्याबद्दल काय वाटतंय?
नाही सर, याच्यामध्ये या दिवसात प्रामुख्याने पांढरी माशीचा फार मोठा प्रादुर्भाव होते, कारण भोवतालची सगळी पिकं नष्ट झालेली असतात.
अच्छा. हा.
ती माशी उडून याच्यावर येते.
हा.
साधारणतः रासायनिकमध्ये टाकलं तर 7 दिवसाला आपल्या आशिटामा फवाराच लागतो.
बरोबर.
8वा दिवस म्हणला तर जाणारच ते, पण याच्यावर अजिबात नाही, बिलकुल नाही म्हणलं तरी चालते.
हा. हा. सर, खरं सांगताय का तुम्ही? म्हणजे फवारणी केली आहे का नाही? यांना म्हणजे पटत नाही त्या अशा गोष्टी की.
आणि हे सगळ्यात मोठं आश्चर्य वाटते मला, कारण मी पूर्ण हलवून बघितलं, एकही माशी याच्यात दिसत नाही.
हा. बरोबर.
आमच्या गावाची जी जमीन आहे माळरानात मोडते. माळरानावर जर हे यांनी उत्पन्न चांगलं उत्पन्न काढलं तर भरपूर हजार एक शेतकरी तुमच्या याचा उपयोग करतील.
अशा प्रकारचं काढले.
आणि विशेष म्हणजे हळदीसाठी आता सध्या तूर तर शेतकऱ्यांची गेलेली आहे.
बरोबर. बरोबर.
पुढच्या वर्षी तुरीसाठी, कापूस घेणारे शेतकरी कापसासाठी.
म्हणजे आता इथून पुढचे जे काही आपले पिके येतील त्यावरती प्रत्येक जण वापरून पाहणार आहे. बरोबर.
निश्चित निश्चित सर, कारण पानगावचा शेतशिवार तिच्यात सर्व म्हणजे अति निकृष्ट दर्जाची शेती जर म्हणलं तर ही गणल्या जाते.
निश्चितच.
बरोबर.
याच्यापेक्षा सर्व शेतशिवार नंबर एक चांगला आहे.
नंबर.
हे आमच्या परबूचा प्रयोग घेऊन तो सक्सेस जर झाला ते आम्हाला दिसायला आता लोक आता एक नंबर वाटायला, आम्हाला वाटायला की बरं आहे सध्या.
बरोबर.
आमच्या बाबून सांगितलं तसं आणखीन हाती व्यवस्थेवर कोणत्या बी शेतकऱ्याला जसं आधी घे माल तयार ऐकून घ्या.
हा ना, माल तयार झाला आता त्याच्यात. <laughs>
हे तुमचा हे प्रयोग जर सक्सेस झाला तर तुमची जी काही खताची कंपनी जी कोणती असेल ती तुमच्याबद्दल माघारी थोडं नाव घेतात Soil charger technology.
बर. Soil charger technology.
तर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीला आज तुम्ही असं करीत धरा की तुमची मराठवाड्यातली पहिली सुरुवात, तुम्हाला तुमचं उत्पादन होणार नाही.
हा. बर. हा.
तुम्ही जे प्रोडक्शन करता, प्रोडक्शनच्या मशीन करता, प्रोडक्शनचे रॉ मटेरियल वापरता, ते तुम्हाला सगळं बजेट पटीन वाढवायला लागेल एवढं तुम्हाला सांगतो.
हा. हा. ओके, चालेल ना, काय हरकत नाही.
कारण हे आम्ही बी शेतकरी हो, आम्ही बी आता मला 55-56 वर्ष झाले, आम्ही नवीन नवीन प्रयोग करणारे लोक हो.
बर. बर.
पण आता हे आमच्या लायने बाबूने परवून चांगला प्रयोग केला आणि हे सगळं श्रेय तुम्हाला जिथं जाते चांगलं करायचं आहे त्याच्यात सगळ्यात जास्त श्रेय आमच्या विठ्ठल जाते.
क्या बात है.
तर सगळ्यात जास्त श्रेय कारण याने जे बी खत तयार केले ते खत याच्याजवळ लाखो शेतकरी जोडले आहेत.
बरोबर.
यायला आमच्या विठ्ठलरावनं मोबाईलवर दाखवले का सर आमचा आलू असा आहे, सर आमचा आलू वांगत असं आहे, टरबूज तसं आहे. तुमच्या खताचा असर इतका चांगला आहे, जर वापरला नाही ते हे वाटते.
बरोबर. इथंच आहे ना आपलं, लगेच तिथं दाखवतो.
त्याच्या झालं. दुसरा विषय कसा आहे सर, ह्यो माणूस आमचा प्रयोगशील आहे.
बरोबर.
तुमच्याबद्दल बोलायचं म्हणजे यशस्वी लोक काही वेगळं काम करत नाहीत, ते फक्त वेगळ्या टेक्निक वापरतात.
बरोबर. फक्त अभ्यासपूर्वक करतो.
बरोबर मेहनत काय नसते त्याची, यात काय अगोदर नाही दोन चार ठिकाण असतात दोन चार माणसं.
बरोबर.
ते जे माणसं प्रत्येक माणूस फक्त वेगळा विचार करून ते वेगळं आचरण जर केलं आणि प्रत्यक्षात इम्प्लिमेंट जर केलं तर तुम्हाला यशस्वी व्हायला काय टाईम लागत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक खत जे तुम्ही वापरलंय ते सगळ्यात मुद्द्याची गोष्ट एक खत गुणकारी.
बरोबर.
त्याच्यात खत त्या पिकाला जे मूळ अन्नद्रव्य लागतात, परिपूर्ण जेवण लागते पिकाला, ते परिपूर्ण पोषक भेटले आणि बिमारी झाली नाही तर फवारणीचं आणि त्यात रासायनिक काय काम नाही.
बरोबर. जेवढं पोषण लागतं. आपण तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की आपलं जे तंत्रज्ञान आहे ते रोगावरती कामच करत नाही.
मध्ये.
बरोबर. आपल्या रोगावरती रोग नाहीच आहे, हा रोग हा फक्त पोषणाचा अभाव आहे. तुम्ही जर पोषण जर व्यवस्थित नाही दिलं किंवा पोषण याला कम नाहीच मिळालं तर रोग येणार आहे, कारण की पीक कमजोर राहणार आहे. बरोबर आहे.
फुटव्याची संख्या किती आहे इथं?
मोजा तिकडं.
ते 5-6 5-6 फुटे निघलेले आहेत साहेब.
बरोबर, जेवढे फुटव्यांची संख्या असेल तर तेवढा खाली आलू तयार होणार आहे. आणि बरोबर मेजा बरं.
हे. हे.
6-7 6-7 आहे ते.
1, 2, 3, 4, 5, 6.
6-7 आहे ना, मग खाली पूर्ण 6 ते 7.
6-7 पर्सेंट आहे,
आणि याच्यामध्ये असं आहे प्रत्येक म्हणजे 10 पर्यंत आहे कमीत कमी, बरोबर.
10 पर्यंत आहे तशी.
आणि हे जे आहे ना, हे जे पान जेवढं मोठं होणार आहे तेवढं मोठं तुमचं फळ होणार आहे, बरोबर आहे.
हो हो.
आता तुम्ही सांगत होते की त्या दोन लाईनीला म्हणजे मजुरांमार्फत किंवा तुम्ही
हो,
विसरलं ते टाकायचं.
तो काय सांगत होते अनुभव?
आमच्या जवळची सरला टाकायचं.
ते म्हणजे काय झालं, तिकडून आम्हाला उरलं नाही त्याच्यात टाकून आम्हाला इकडे जितकं राहिलं आम्ही इकडून सुरुवात केली याची टाकायची.
बरोबर.
मग इथं जेवताना बायाचं काय झालं, इथं जेवण करताना एक ते टाकायचंच विसरलं हे बेड.
हा,
मग तिच्यात खत टाकायचं विसरलं तर मग ते राहिलं तर त्याचा ते आम्हाला नंतर परिणाम दिसला त्याचा.
बरोबर.
आणि तिकडे मग टाकता टाकता उरलंच नाही खत, थोडंच उरलं होतं, मग काहीतरी थोडं थोडं टाकलं तेव्हा त्याच्यावर करपा बी थोडा आल्यासारखं वाटते, म्हणजे कमी आहे त्यात, म्हणजे काहीच नाही.
बर.
आणि बाकी याला इकडे टाकेले त्याच्यात बिलकुल करपा नाही.
कारण की याला 100% पोषण मिळालेलं आहे आणि तिकडे त्याला मिळालेलंच नाही.
हो, मिळालंच नाही. वाढ बी कमी झाली,
तात्पर्य हे की म्हणजे तुमचं जे खत आहे हे विषमुक्त आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हा, बर.
आणि पिकाला अतिशय पोषक म्हणजे आपल्याला NPK जे म्हणतो नसतात सुरुवात पाला आणखी पिकाला जे काही अन्नद्रव्य लागतात ते पाहिजे त्या प्रमाणात, जास्त नाही आणि कमी नाही, अतिशय.
बरोबर.
आणि ते वापरण्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण आमच्या विठ्ठलराव व्यवस्थित वापरलेलं आहे, त्याच्यामुळं त्याचा परिणाम हा
पूर्णपणे मेंटेन होऊन जात आहे. बर.
त्याच्या मुळ्या चांगल्या निघाल्या साहेब.
दिसून आला.
बरोबर.
आणि तुमचं ते खत तुमच्या कंपनीचं क्वालिटीच खत आहे.
हरकत नाही सर. तुम्ही आता तुमच्या परिसरातील शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
आता त्यांनी पाहिलंय, पाहावं नाही त्याला जास्त करायचं. आमचा हळदीचं क्षेत्र आहे, 1 एकर नाही करायचं, अर्धा एकर नाही करायचं, 10-15 गुंठे अगोदर स्वतः ट्रायल घेऊन पहा, करा.
बरोबर.
केल्याच्या नंतर तुम्हाला स्वतः अनुभव येते, त्याचा अनुभव आल्याच्या नंतर तुम्ही जुडा यासोबत, आहे की नाही?
बरोबर.
कारण अनुभवाशिवाय तर काही नाही ना.
चालेल. तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे खरंच वापरलं पाहिजे का? म्हणजे ही एक उगा आपलं यांनी खोटं बोलताय का आपण यांच्यासाठी?
नाही नाही, खोटं काहीच नाही याच्यामध्ये. प्रत्यक्ष वापरलं त्यांनी ते आणि रिझल्ट एकदम चांगले आहेत.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय सर?
आता याच्या हा प्लांट आम्ही पहिली वेळेस पाहिलं, म्हणजे आपल्या इकडे ते आलू हा विषयच नव्हता, पण याच्या माध्यमातून पाहायला भेटला.
नाहीच. हां.
पण चांगलं, 100% चांगलं आहे, यात काही शंका नाही.
अच्छा, म्हणजे 40 दिवसामध्ये असा प्लॉट होतो का?
नाही.
बरं, आता आपल्याकडे नामांकित म्हणजे हळदीचा व्यापार करता सर, तर तुम्हाला काय वाटते?
तर याच्यामध्ये जे समोरच आहे आपलं उदाहरण इथं, म्हणजे 40 दिवसात असे प्लॉट. आता छोटं तिकडं छोटं बघा, ते व्हिडिओ दाखवा तुम्ही. आणि त्याच्यात खत नाही वापरलं, याच्यात खत रिझल्ट एकदम आउटपुट आपल्या समोर दिसायला.
दाखवा सर. बरोबर आहे.
आणि आता याचे उत्पन्न बिन आपल्याला समोर येणारच काही दिवसात, आणि भावसुद्धा.
बरोबर आहे.
आणि याला म्हणजे जे रासायनिक आलू तयार होईल त्याच्यापेक्षा भाव वेगळाच मिळेल, त्याला कस्टमर सुद्धा वेगळेच मिळतील.
बरोबर. बरोबर आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये पिकवता माल तर बाजारामध्ये आपल्याला त्या सगळ्यापेक्षा 2 रुपये वाढवूनच भेटणार आहे.
हां, कस्टमर सुद्धा वेगळेच मिळतील. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी आता काही दिवसात समोर येतीलच, त्याच्यामुळं याला बरेच लोक जोडल्या जातील.
बरोबर. अच्छा. हां हां. बरोबर. तर तुमचं काय म्हणणं आहे? आता तुम्ही भरपूर अभ्यास केलेले आहे <laughs> केमिकलचा.
नाही, अभ्यास काही नाही सर. मला तेवढी फार मोठी शेती नाही, परंतु पारंपरिक पिकाला बगल देत आमच्या मित्रानं हा अभिनव प्रयोग केला आणि या प्रयोगात सिंहाचा वाटा तुमच्या कंपनीचा आहे हे नाकारताच येणार नाही.
हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण एवढा उत्कृष्ट म्हणजे याचा प्लॅन असेल असं मलाही वाटलं नाही.
हं. अच्छा.
कारण हे आलू लावल्याच्या अगोदर मी येऊन गेलो होतो आणि मी हसण्यावर नेलं, काय आलू लावतोस बुवा, त्याच्यावर करपा येते, कारण येत नाही.
हं. हां हां.
मी लावलेला होता घरी आलू, येतच नाही इकडे आलू.
बरोबर. बरोबर.
पण हे पाहिल्यानंतर असं वाटते कुठतरी आहे. अण्णासाहेब म्हणतात की चमत्कारच आहे हा.
बरोबर आहे. सर सर काय म्हणतात, जिथं चमत्कार आहे तिथंच लोक
कारण या शेतीत नमस्कार.
नमस्कार करतात हो, चमत्कार
चमत्कार करणार आहे. बरोबर.
आणि आम्हाला
नमस्कार नाही.
हां.
याचा गर्व आहे की आमच्या या दोन मित्रांना या जमिनी जर आलू पिकवतात याच्यापेक्षा आमची जमीन कितीतरी पटीनं चांगली आहे.
बरोबर.
पण आम्ही फक्त आम्हाला गायडन्स नसल्यामुळे आम्ही म्हणजे भरकटलेलो आहोत.
हं. बरोबर.
आता इथे येऊन असं कुठेतरी वाटते की यांचा प्रयोग आपणही करावा,
हं. बरोबर.
पण तरी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन नसल्यामुळे आम्ही भयानक किमतीचे खत आणून, पेस्टिसाईड काही आणून टाकालो, काही रिझल्ट नाही.
हं. पूर्ण तुमची जी मातीची ताकद आहे ती पूर्णपणे तुम्ही झीज केलेली आहे मातीची. आज जर तुम्ही पाहिलं तुमची माती पूर्वी जशी मऊ आणि भुसभुशीत होती तशी राहिली का हो साहेब?
नाही
नाही.
जे शेतकरी हळद पिकवताय, तुम्हाला काय वाटते, तुम्ही हळद पिकवताय बरोबर, तर तुमची जमीन एकदम मऊ भुसभुशीत राहिलेली आहे का?
नाही नाही राहिलीच नाही.
तिकडे काय ना
राहिलीच.
आज काय होत चाललंय?
आता मी अर्धा एकर लसूण लावला
वरसाल तुमचं म्हणजे काय?
हम्म हम्म हम्म.
यावर्षी, मी मुद्दाम लावून पाहिला, पण आता मी माझ्या पद्धतीनं लावला, पण जसं मला त्याचा रिझल्ट वाटला तसा मला भेटला.
बरोबर. बर. हम्म. बरोबर.
कुकडीचा आलूचा हे प्लॉट पाहून तुमचं काय मत आहे सांगा तुम्ही.
सर,
हम्म. बोला.
ही काळी आई जरा कमजोर आहे
बरोबर.
आणि ही जी शेती आहे माझी आणि प्रभू बापाची सरासरी सारखीच आहे, कारण अनुभवी समजा.
हम्म. बरोबर.
तर याच्यात प्रतिकार क्षमता कमी असल्यामुळं याच्यावर रोगराई जास्त पडते आमच्या शेतात.
हम्म. अच्छा. बरं.
पण तुमच्या औषधीने आणि आमचे विठ्ठल भाऊ प्रभू भाऊची याच्या सानिध्यात मी आल्यानंतर मला वाटू लागलं की या आलूवर निश्चित करपाचे मनातल्या मनात धरलं मी लावेल असं मी म्हणलं इतका हिरवागार नसो, पण इथं आल्यानंतर खरोखरच म्हणजे एक आगळं वेगळं दिसलं.
हम्म. हम्म. वाटलं. हां. बरोबर. हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मी हिंडून बी पाहिलं तर कोणत्याच प्रकारचा म्हणजे रोगराई नाही.
कसल्या प्रकारची रोगराई दिसत नाहीये.
रोगराई दिसत नाही आणि प्रतिकारशक्ती सारखी आहे.
बरोबर.